मित्र हो नमस्कार, मी ॲडव्होकेट Prashant Patil, Prashant Patil YouTube चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. मित्र, COMPLAINT TO MAGISTRATE, दंडाधिकारी न्यायालयामध्ये खाजगी फौजदारी खटला दाखल करण्याबद्दल कायद्यामध्ये काय तरतुदींचं समायोजन आहे हा विषय घेऊन मी आपल्या समोर सादर होतोय. मित्र, COMPLAINT TO MAGISTRATE याविषयी आपण चर्चा करत असताना आपल्याला माहिती आहे 1 जुलै 2024 रोजीपासून फौजदारी प्रक्रिया संहिता 1973चा कायदा हा रद्द करण्यात येणार आहे, तो आलेला आहे, रिपील झालेला आहे आणि त्याच्या जागी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 हा कायदा अंमलबजावणीत आणला जातोय, लागू करण्यात येणार आहे हे आपल्याला माहिती आहे. तेव्हा COMPLAINT TO MAGISTRATE याविषयी या दोन्ही कायद्यांमध्ये काय तरतुदींचं समायोजन होतं, काय बदलाव आलेले आहेत याविषयी तर मुख्यत्वे आपण चर्चा करणारच आहोत. परंतु तत्पूर्वी असा खाजगी फौजदारी खटला दंडाधिकारी न्यायालयामध्ये दाखल करण्याची कारणं काय असतात, असा खाजगी फौजदारी खटला हा दंडाधिकारी न्यायालयामध्ये किंवा आणखी इतर कोणत्या न्यायालयामध्ये दाखल करता येऊ शकतो, आणि त्याचबरोबर की असा दंडाधिकारी न्यायालयामध्ये दाखल करण्यात येणारा खाजगी खटल्यामध्ये त्या तक्रारदाराला किंवा त्याला प्रायव्हेट कंप्लेंटच का म्हटलं जातं, याही प्रश्नांची या ठिकाणी चर्चा करणं आवश्यक आहे. म्हणून मला असं वाटतं मित्र की जेव्हा एखाद्या दखलपात्र गुन्ह्याबद्दलची तक्रार त्या कार्यक्षेत्रातील पोलीस स्टेशननं ही त्या तक्रारदाराची तक्रार नोंदवून घेण्यासाठी नकार दिलेला असतो, त्या कारणावरनं पीडित बाधित होऊन अशी तक्रारदार व्यक्ती ही दंडाधिकारी न्यायालयामध्ये जाऊन त्या गुन्ह्याबद्दलची तक्रार ही त्या कार्यक्षेत्रातील दंडाधिकारी न्यायालयामध्ये जाऊन ती नोंदवत असते. त्याला एक हे मुख्य कारण. दुसरं की जेव्हा एखाद्या घडलेल्या गुन्ह्याबद्दलची तक्रार नोंदवून घेण्यासाठी जर पोलीस स्टेशनला अधिकार नाही, क्षती नाही, पावर नाही, म्हणून ते त्यांच्या NCR रजिस्टरला त्या तक्रारदाराची तक्रार नोंदवून घेऊन पुन्हा परत पुढे त्याबद्दल आरोपी विरुद्धची कार्यवाही आरंभण्यासाठी दंडाधिकारी न्यायालयामध्ये जाऊन तुम्ही दाद मागून घ्या म्हणून ते त्याला डायरेक्शन देतात किंवा सुचवतात. त्या कारणांवरनं दंडाधिकारी न्यायालयामध्ये जाऊन खाजगी खटला दाखल होऊ शकतो. आणि जेव्हा एखाद्या गुन्ह्याबद्दलची एखाद्या विशेष पॅनल स्टॅच्यूटने म्हणजे पेनल लॉने किंवा त्या कायद्याने त्या तक्रारदाराला हक्क निर्माण केलेला जात असतो किंवा त्या ठिकाणी तो अधिकार प्राप्त होत असतो. जसं की नेगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्ट या कायद्यान्वये कलम 138 मधील तरतूद जी आहे की ज्याच्यामध्ये पोलीस स्टेशनला त्या चेक बाउन्सच्या गुन्ह्याबद्दलची तक्रार किंवा त्याच्याबद्दलची काही कार्यवाही पोलीस स्टेशनकडे न अवलंबविता तक्रारदार फिर्यादी पक्ष हा स्ट्रेट वे त्याचा कंप्लायन्स करून त्याप्रमाणे ते खाजगी फौजदारी खटला न्यायालयामध्ये दाखल करतो. अशा कारणांवरनं खाजगी फौजदारी खटला दाखल होत असतो. मित्र, अशा खाजगी फौजदारी खटला हा प्रचार आपण बऱ्याच वेळा ऐकतो, तर त्यावेळेस त्या तक्रारदाराला रिप्रेझेंट करण्यासाठी तो स्वतः स्वतःला रिप्रेझेंट करत असतो. त्या ठिकाणी त्या तक्रारदाराला स्टेटची सर्व्हिस म्हणजे की प्रॉसिक्युशनची सर्व्हिस त्या ठिकाणी अवेलेबल नसते किंवा ती त्याला उपलब्ध नसते. त्या कारणावरनं तो स्वतःला स्वतः रिप्रेझेंट करत असल्यामुळं त्याचा दंडाधिकारी न्यायालयामध्ये दाखल करण्यात येणारा खाजगी फौजदारी खटला हा त्या ठिकाणी त्याला प्रायव्हेट कंप्लेंट हा शब्दप्रयोग बऱ्याच वेळा आपण ऐकतो. मित्र, अशी तक्रार कोणत्या न्यायालयामध्ये दाखल करता येऊ शकते किंवा येत असते? साधारणपणे दंडाधिकारी न्यायालयामध्ये अशा तक्रारी दाखल होत असतात हे आपण पाहत असतो. पण जेव्हा की एखाद्या विशिष्ट पॅनल स्टॅच्यूटने त्या गुन्ह्याबद्दलची तक्रार घेण्याचा अधिकार हा स्पेशल कोर्टाला आहे, त्यावेळेस मात्र ते दंडाधिकारी न्यायालयाऐवजी त्या स्पेशल सेशन्स कोर्टमध्ये त्याबद्दलची तक्रार दाखल करावी लागते, COMPLAINT TO MAGISTRATE याच चॅप्टर खाली. अर्थातच एक उदाहरण म्हणून अँटी करप्शन बद्दलची तक्रार, जर एखाद्या तक्रारदाराला त्या एखाद्या त्या प्रकरणातील गुन्ह्याबद्दलची तक्रार ही अँटी करप्शन म्हणजे की भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यातील तरतुदीन्वये ही तक्रार त्याचे तक्रारीची दखल घेण्याचा अधिकार हा स्पेशल सेशन्स कोर्टला, विशेष सत्र न्यायालयाला अधिकार आहे. तेव्हा साहजिकच त्याच्याबद्दलची तक्रार ही दंडाधिकारी न्यायालयाऐवजी स्पेशल सेशन कोर्टात करता येऊ शकते किंवा तिथं केली पाहिजे. मित्र हो, COMPLAINT TO MAGISTRATE या विषयाची कायद्यामधील तरतुदींचे या ठिकाणी आपण मुख्यत्वे चर्चा करत असताना फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या कायद्यामधील तरतुदींचं काय समायोजन होतं आणि BNSS मध्ये त्याच्याबद्दल काय बदलाव आलेला आहे याच्याबद्दल आपण आता चर्चा करत आहोत. तेव्हा साहजिकच आपल्याला या दोहोंमधील फरक जाणून घ्यायचा असेल तर त्यावेळेस फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या तरतुदीमधील थोडंसं या ठिकाणी उजळणी होणं आवश्यक आहे असं मला वाटतं. फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या प्रकरण 15 मध्ये COMPLAINT TO MAGISTRATE तरतुदींचं कलम 200 ते 203 पर्यंत तरतुदींचं समायोजन करून ठेवलेलं आहे. मित्र हो, कलम 200 की जेव्हा एखाद्या गुन्ह्याबद्दलची तक्रार किंवा त्याचे दखल घेत असताना, तक्रारीची दखल घेत असताना त्या तक्रारदाराची साक्ष शपथेवरती ते दंडाधिकारी नोंदवून घेतील, ते कागदावरती लिहून काढतील आणि त्यावरची त्याची सही घेतील आणि ते स्वतःचीही सही करतील त्यावरती. याशिवाय जर त्या तक्रारदाराच्या वतीनं जर कोण साक्षीदार हजर असेल तर त्या साक्षीदाराची सुद्धा साक्ष ते शपथेवरती त्या ठिकाणी ते नोंदवून घेतील आणि त्याप्रमाणे त्या साक्षीदाराची त्या सही हे त्या जबाबावरती घेतील आणि त्याचबरोबर ते त्यांचे दंडाधिकारी हे त्यांची सही सुद्धा करतील. परंतु मित्र, जेव्हा अशी तक्रार जर एखाद्या लोकसेवकाने त्याच्या कर्तव्य सूचीचा भाग म्हणून जर त्या दंडाधिकारी न्यायालयामध्ये दाखल केली असेल किंवा ते तक्रारदार म्हणून जर कोर्टच त्या ठिकाणी जर ते फिर्यादी म्हणून त्या झालेलं असेल किंवा फिर्यादी म्हणून जर कोर्टाने तक्रार केलेली असेल तर त्यावेळेस मात्र examination of the complainant and his witnesses ही प्रक्रिया पूर्ण करण्याची आवश्यकता असणार नाही किंवा ती सक्तीची असणार नाही. याशिवाय CRPCच्या कलम 192 अन्वये जर ते प्रकरण त्या दंडाधिकाऱ्यांकडे मेक्स ओव्हर केलेलं असेल किंवा सोपवण्यात आलेलं असेल तर त्यावेळेस सुद्धा जर ती पहिलीच प्रक्रिया पूर्ण केलेली असेल examination of the complainant and witnesses, तर पुन्हा नव्याने आणखी त्याच्यामध्ये सबसिक्वेंट दंडाधिकाऱ्यांनी त्याची कंप्लायन्स करण्याची आवश्यकता असणार नाही. Examination of the complainant and his witnesses. मित्र, हे कलम झालं 200. आता कलम 201, जेव्हा दंडाधिकारी न्यायालयामध्ये त्या दाखल झालेल्या तक्रारीबद्दलची तक्रारीची दखल घेण्याचा अधिकार दंडाधिकाऱ्यांना नसतो, त्यावेळेस ते दंडाधिकारी त्या तक्रारीवरती एंडोर्समेंट मारून त्या तक्रारदाराला ती तक्रार रिटर्न करतील आणि जर ती तक्रार जर त्या तक्रारदाराची तोंडी स्वरूपात असेल तर त्याला त्या योग्य न्यायालयामध्ये जाण्याचा ते आदेश देतील किंवा डायरेक्शन देतील. हे कलम झालं 201. आता मित्र, कलम 202, postponement of the issue process, की जेव्हा आरोपी विरुद्ध आदेशिका काढण्याचं हे पुढे ढकलण्याचं किंवा लांबणीवर टाकावं लागतंय किंवा टाकलं जातंय आणि त्यामध्ये मग दंडाधिकाऱ्याने त्या प्रकरणामध्ये करायचं काय, तर कलम 202 अन्वये अधिकार वापरायचे की ज्यावेळेस दंडाधिकाऱ्यांना असं वाटतं की याच्यामध्ये म्हणजे की आरोपी जो आहे तो त्यांच्या कार्यक्षेत्रातील बाहेरचा राहणार आहे, याशिवाय की जर त्याच्यामध्ये त्या कलम 202 अन्वयेचे अधिकार वापरून दंडाधिकारी हे ते स्वतः एन्क्वायरी करतील किंवा इन्व्हेस्टिगेशन ते पोलिसांमार्फत करून घेतील त्या प्रकरणाचं, असं सुद्धा त्याच्यामध्ये ते आदेश देतील. परंतु पोलिसांमार्फत इन्व्हेस्टिगेशन करून घेत असताना म्हणजे की त्या जर offence triable by exclusive court of session असेल तर त्यामध्ये मात्र त्या इन्व्हेस्टिगेशनचा आदेश हा त्या दंडाधिकाऱ्यांना त्या प्रकरणामध्ये देता येणार नाही. अर्थातच याच कायद्यातील कलम 202च्या तरतुदीनुसार की त्याबद्दलचे एन्क्वायरी पद्धतीनं की ते त्या तक्रारदाराला त्याच्याबद्दलची त्याची ते साक्ष नोंदवतील, तक्रारदाराचे साक्ष नोंदवून घेतील, त्याच्याकडे काही जे त्या गुन्ह्याबद्दलचे म्हणजे offence triable by court of सेशनचा असेल त्यावेळच्या प्रकरणांमध्ये ते त्या त्या तक्रारदाराचे पुरावे हे त्याला सादर करण्याबद्दलचा आदेश देतील आणि ते स्वतःजवळ सगळे त्या प्रकरणामध्ये सादर करून घेतील. मित्रो, कलम 202ची कार्यवाही ही ज्यावेळेस त्या ठिकाणी असं इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी पोलिसांमार्फत जर पोलिसांशिवाय जर इतर व्यक्तीची जर त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांनी नेमणूक केली असेल किंवा आदेशित केलेलं असेल तर त्यावेळेस त्या आरोपीला अटक करण्याचा अधिकाराचा अपवाद वगळता इतर सर्व अधिकार हे त्या इन्व्हेस्टिगेशन बद्दलचे त्या व्यक्तीला, त्रयस्थ व्यक्तीला त्या ठिकाणी असतील. हेही कलम 202 मधील तरतुदींचा समावेश आहे. मित्र, जेव्हा असा पद्धतीचा 202चा रिपोर्ट हा न्यायालयामध्ये पुन्हा दंडाधिकारी न्यायालयामध्ये येतो त्यावेळेस त्यावरून त्यांचं समाधान झालं तर म्हणजे की ते पुढे इश्युअन्स ऑफ the प्रोसेसला जातील कलम 203 स्किप करून, किंवा जर त्यांचं समाधान झालं नाही तर त्याबद्दल फिर्यादी पक्षाचं पुन्हा त्याच्यावरती म्हणणं घेतील आणि ऑर्डर्स पास करतील. मित्र, कलम 203 अन्वये 202ची प्रक्रिया पूर्ण होऊन सुद्धा की त्याच्यामध्ये जर तो रिपोर्ट हा आरोपी विरुद्ध कार्यवाही आरंभण्यासाठी पुरेसा नसेल तर त्यावेळेस मात्र ते तक्रार ते फेटाळून लावतील. अन्यथा जर अशा पद्धतीचा रिपोर्ट जर आरोपीच्या अगेन्स्ट असेल किंवा त्याच्यामध्ये there is substance in the version of the complainant की त्याच्यामध्ये आहे असं जर त्यांचं समाधान झालं दंडाधिकाऱ्यांचं, तर ते पुढं परत पुन्हा म्हणजे कलम 204 अन्वये इश्युअन्स ऑफ the प्रोसेसमध्ये की चॅप्टर क्रमांक 16 मध्ये ते जातील आणि त्या पद्धतीची पुढील कार्यवाही आरंभतील. मित्र, हे फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या कलम म्हणजे की 200 ते 203 पर्यंतची ही प्रक्रिया. आता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 या कायद्यामध्ये COMPLAINT TO MAGISTRATE विषयी म्हणजे की काय बदलाव आलेला आहे. कलम 223, चॅप्टर क्रमांक 16, कलम 223, जेव्हा अशी दखल घेत असताना ते दंडाधिकारी हे त्या तक्रारदाराची साक्ष ही त्या शक्तीवरती म्हणजे नोंदवून घेतील आणि ते नोंदवून घेतल्यानंतर त्यावर त्या तक्रारदाराची सही घेतील. ते स्वतःही दंडाधिकारी त्यावरती सही करतील आणि जर त्या तक्रारदाराच्या वतीनं साक्षीदार कोण असतील तर त्या साक्षीदाराची सुद्धा साक्ष शक्तीवरती नोंदवून घेतील आणि त्यावरती त्याच्या सह्या घेऊन परत दंडाधिकारी हे सुद्धा त्यांची सही करतील. परंतु मित्र हो, प्रोव्हाइडेड that की दंडाधिकारी अशा तक्रारीबद्दलची दखल हे आरोपीला नोटीस काढून त्याचं म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय त्याची दखल घेणार नाहीत. हा बदल जो ह्याच्यामध्ये परंतुकाच्या निमित्तानं कलम 223 मध्ये आलेला आहे, तो हा CrPCच्या कलम 200शी तुलना करता हा बदल खूप मोठा BNSS मध्ये आलेला आहे. म्हणजे की no cognizance of an offence shall be taken by magistrate without giving the accused an opportunity of being heard. आरोपीला ऐकून घेतल्याशिवाय किंवा त्याला नोटीस काढून त्याचं म्हणणं मागून घेतल्याशिवाय दंडाधिकाऱ्याला पुढं त्या प्रकरणामध्ये आरोपी विरुद्ध कार्यवाही आरंभताच येणार नाहीये. हा पहिला परंतु किंवा हा बदल की ज्याच्यामध्ये मग आरोपीला नोटीस काढायची आहे, त्याला बोलवून घ्यायचं आहे, त्याचं म्हणणं ऐकून घ्यायचं आहे त्या गुन्ह्याबद्दलचं आणि मग परत पुढचे कलम 224, 25 वगैरे ह्याबद्दलची कार्यवाही करायची आहे. मित्रो, हा बदल प्रोव्हिजो जो आलेला आहे तो हाच खूप मोठा बदल हा BNSच्या तरतुदीमध्ये आलेला आहे. मित्रो, पुढं प्रोव्हाइडेड that further that की जर अशी तक्रार लोकसेवकाने दाखल केलेली असेल तर त्यावेळेस त्या लोकसेवकानं दाखल केलेल्या तक्रारीबद्दल त्याचं examination of the complainant and his witnesses हे सक्तीचं असणार नाही किंवा कोर्टाने तक्रार दाखल केलेली असेल तर त्या कोर्टाची सुद्धा एक्झामिनेशन ऑफ the complainant ही प्रक्रिया पूर्ण करण्याची आवश्यकता असणार नाही. नाही, BNSच्या कलम 212 अन्वये जर ते प्रकरण मेक्स ओव्हर करण्यात आलेलं असेल तर त्यावेळेस मात्र सुद्धा की त्या ठिकाणी examination of the complainant and his witnesses ही प्रक्रिया पूर्ण करण्याची आवश्यकता असणार नाही. याच्याशिवाय जर अशी तक्रार लोकसेवकाविरुद्ध जर दाखल झालेली असेल, म्हणजे complaint against the public servant जर दाखल झालेली असेल तर त्यावेळेस मात्र BNSच्या कलम 217 मधील तरतुदी अन्वये BNSच्या कलम 217 मधील तरतुदीन्वये जो काय कंप्लायन्स सांगितलेला आहे तो कंप्लायन्स इथं या ठिकाणी ते दंडाधिकारी करून घेतल्याशिवाय, दंडाधिकाऱ्यांनी करून घेतल्याशिवाय त्यांना पुढे प्रोसीड होता येणार नाही. म्हणजे लोकसेवकाविरुद्ध तक्रार झाल्यानंतर BNSच्या कलम 217चा कंप्लायन्स आहे का नाही हे त्यांना पाहावं लागेल. मित्रो, ही परंतुकोच्या निमित्तानं कलम 223 मध्ये हे बदलाव आलेले आहेत की दोन परंतुक याच्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. ते पहिलं परंतु कसं की आरोपीला नोटीस काढून म्हणणं ऐकून घ्यायचं आहे आणि दुसरं एक जादा परंतु कसं की लोकसेवकाविरुद्ध अशी तक्रार दाखल झाली तर त्याच्याबद्दलचा कॉग्निझन्स घेत असताना कलम 217 मधील तरतुदीचा कंप्लायन्स करून घ्यायचा आहे. बाकी मित्र, कलम 201 जे होतं की ते कलम 224 या ठिकाणी BNSच्या तरतुदीमध्ये आहे असंच ते अधिकार क्षेत्राच्या मुद्द्याचं वगैरे जे काय आहे त्याबद्दलचे ते आहे असंच त्याचं समायोजन आहे. याच्याशिवाय कलम 202 postponement of the issue process याबद्दलची कायद्यामधील तरतूद CRPCची ही BNSच्या कलम 225 मध्ये आहे अशीच कॅरी करण्यात आलेली आहे, ती आहे अशीच समाविष्ट करण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा कोणता बदलाव नाही. याच्याशिवाय कलम 226च्या निमित्तानं BNSS मध्ये आहे असं समाविष्ट करण्यात आलेलं आहे. म्हणजे की CRPCच्या कायद्यातील COMPLAINT TO MAGISTRATE या प्रकरणातील कायद्यातील म्हणजे कलम 200 ते 203 पर्यंत तरतुदींचं जे काही समायोजन होतं ते BNSS मध्ये आहे असं तर कॅरी केलेलं आहे, परंतु त्याच्यातला बदलाव हा फक्त जे कलम 200चं जे होतं त्याच्यामध्ये जादा परंतु ही 223 मध्ये जादा समाविष्ट करण्यात आलेले आहेत. हा बदल आपल्याला इथं लक्षात घेतला पाहिजे. आणि म्हणून मित्र हो की आता येणाऱ्या काळामध्ये 1 जुलै 2024 रोजीपासून का प्रायव्हेट कंप्लेंट खाजगी फौजदारी खटला हा दंडाधिकारी न्यायालयामध्ये दाखल करण्यात येणार आहे किंवा केला जाणार आहे. त्यावेळेस निश्चितपणे ह्या बाबींची दखल किंवा याच्याबद्दलची दखल घ्यावी लागणार आहे. आणि त्याच निमित्तानं हा झालेला बदल हा विषय घेऊन मी आपल्यासमोर या व्हिडिओच्या निमित्तानं सादर झालो. तेव्हा मित्र हो, हा म्हणजे की व्हिडिओ आपल्याला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.